मी बी आलो ना. थांबत आहे का? नको.
काय आहे?
ते आमच्या घरी.
समाधान, कुठे जायला?
हा? कुठे जायला?
हे काय आहे?
हे लसूण आहे ना.
लसूण? लसूण नाही रे, कांदा आहे, कांदा.
कांदा नाही.
कांदा, कांदा आहे. चाल, ते पप्पासला विचार, हा काय आहे हा?
हे पाय, कोणाचं कुठं आहे ना?
हा. काय राहत आहे त्याच्यात?
भाऊ.
भाऊ ना?
हे पाय, ठेवलाय.
काम करतो आम्ही, कर भाऊ. हे गेला हे. आण ना दगड, आण ना, काम करून लाग ना. काम कर जरा, खायापुरता तरी.
मी बी आलो ना.
तसाच मोकळाच नाही हिंडायला लावला. आण ना दगड, आण ना. चल चल. हाय घे, हे पाय, हे पाय.
बस.
हा, बस, ही घे. हाय घे.
पुन्हा बस ना.
भाऊ, कुठे जायचं आहे?
तिकडून ना.
टमाटर खायला जायचं आहे.
टमाटर खायला जात आहे. नंतर.
त्याला विचार, तू येतो का?
येतो का?
चल, मी येतोय.
मी बी चालतो ना.
असं कांदा गुठळलं ना,
दाखव.
किडका ते होत राहते हा, काळी निळी नाही काय मावा. असे गुठळली ना पात, तर समजून जायचं ते होत मावा आलाय. आता हे ना क्रॅकॉन आणायला लागेल. हे बाय, उडत आहे बी. अशा सऱ्या लागत आहे खरी घेवड्याला.
हे कशाला सऱ्या पाडल्या?
घेवड्याला पाडल्या, घेवड्याला.
हा?
ट्रॅक्टरने सऱ्या पाडल्या.
ट्रॅक्टरने सऱ्या पाडल्या आहे.
हा.
हात घे.
दा. असा निघ, तार आहे हा. तारातून हळू निघायचा भाऊ.
बस ना.
चावत नाही मग काय तुला काय आता काय चावून देऊ? तारा पाहून चाल हा. मस्त अगदी.
चाल इकडं पुढं. ह्या काय आहे समाधान? काय खातोस?
टमाटे आहे का?
हा, तांबोटे आहेत का?
बैल.
चावा ती रे. का चावून द्या?
समाधान, हे काय? हे काय धर. धर.
नको.
काय आहे? धर. हे काय ना? धर. धर.
घरी येतो.
हम्म.
गावात.
चाललो मी बाहेर पाड्याला.
तू सांग ना, गावात जातो गावात. ह्या लिक्विड सोडायची बरं का तामोठीला. नाही ना.
आमच्या गल्ली.
आमच्या घरी.
आमच्या गल्ली.
घरी मला काय देशील? काय देशील?
ह्या वाळत नाही, सावली अडगार आहे, नेऊन ठेवायला लागती. खुशी नाही ना पुराय पाहत आहे. नाही पुरलं काही बी तोडू आपण. म्हणजे किती 8 8 तर होतील आरामशीर.
हम्म.
8 म्हणजे मिनी.
आकाच हे हा मोठा आहे.
नाही रे, म्हणजे मिनी एक सरी होईल ना.
ना मी तुला होईल.
काय रे भाऊ?
कालाबू.
सांग रे त्याला.
ए ए ए दादा.
हम्म.
चली पोपट काटा कलर चले आपण तिकडं आपण हे पाय मिरची.
मिरची पाय रे, तुला दाखवतो.
हम्म. मी कधी पाहिलंच नाही भाऊ. लागला नाही लागला, चल.
काय करते?
लागला नाही.
घरी जाऊन रड हा.
नवा.
आमच्याकडे आला.
ना.
खिचडी खायत तू.
ला दा लावून घेऊ ते लाव.
का?
ते लावून घेऊ.
का दार लावून घ्या?
आमच्या घरी आहे.
आमच्या घरी ये, आमच्या घरी ये.